बघा, 4, 10, 16, 22, 28 टिंब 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 या संख्या मालिकेतील क्रमशः 25व्या व 45व्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती सर? अर्थमॅटिक प्रोग्रेशन घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की बरेच लेकरं प्रश्न विचारतात. लक्षात घ्या, तुमच्या माहितीसाठी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. फक्त एकदा प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न जर नाही सापडला तर बिनधास्त विचारा. अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित हा प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की total number is equal to against number plus in the bracket n minus 1 to the bracket multiply d. म्हणजे इथं विचारलेले क्रमशः 25व्या व 45व्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न. हे TN म्हणजे टोटल नंबर, हे अगेनेस्ट नंबर म्हणजे पहिला संख्या मालिकेतील पहिला नंबर अधिक हे एन म्हणजे काय, तर एन म्हणजे काय, तर इथं अर्थातच विचारलेला नंबर म्हणजे टोटल नंबर हाच इथं लक्षात घ्या. इथं वजा एक आणि कंसाबाहेर गुणीला कंसाला डी काय, तर डी म्हणजे डिफरन्स. दोन संख्यांमधील डिफरन्स म्हणजे हा फरक. लेकरांनो बघा, इथं 4, 6 दरम्यान 6चा फरक, 10, 16 दरम्यान 6चा फरक, 16, 22 दरम्यान 6चा फरक, 22, 28 दरम्यान 6चा फरक, म्हणजे इथं हा फरक 6 आहे. लक्षात घ्या, हे टोटल म्हणजे आउटपुट आपल्याला मिळणार आहे. आपण क्रमशः 25व्या 45व्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती असा जो प्रश्न विचारला, तर पहिली गोष्ट 25व्या स्थानावरील स्थानावरील क्रमांक कोणता किंवा संख्या कोणती याचा शोध घेऊ. बघा, हे आम्हाला उत्तर प्राप्त होणार आहे. ए म्हणजे संख्या मालिकेतील पहिला अंक 4 याच्या ठिकाणी मांडा. अधिक स्वरूपात 25व्या स्थानावर कोणती संख्या म्हणून इथं यांच्या ठिकाणी काय मांडायचं लेकरांनो, 25 मांडायचे. सूत्राप्रमाणे 1 वजा कंसाला डी, डी म्हणजे काय, दोन संख्यामध्ये दर्शवलेला फरक 6 मांडायला विसरू नका. आता हे डी म्हणजे ती संख्या आम्हाला प्राप्त होणार, म्हणजे तो नंबर लक्षात घ्या. मग आता 4 अधिक कंसामध्ये ही वजाबाकी 24 सोबत 6 गुणिला 4 अधिक 24 गुणिला 6 म्हणजे 4 अधिक हा गुणाकार प्रथमतः पदावल्या सोडत असताना कंस भागुबेवाचा अवलंब करा. म्हणजे प्रथमतः कंस नंतर चाची चेची पद भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी याप्रमाणे. आता इथं हा गुणाकार 6 चौक 24 2 6 2 12 2 14 144 हा गुणाकार म्हणजे ही बेरीज 148. हा 25व्या स्थानावरील संख्या, ही 25व्या स्थानावरील संख्या 1 उत्तर प्राप्त झालं. आता 45व्या स्थानावर, 45व्या स्थानावरील संख्या कोणती हा याचा शोध घेऊ. हे सूत्र वाटल्यास पक्क एखाद्या वहीमध्ये लिहून घ्या. ए अधिक कंसामध्ये एन वजा 1 कंसाला गुणिला डी. आता 45वा नंबर कोणता काढायचा? ए म्हणजे अगेनेस्ट नंबर, संख्या मालिकेतील पहिली संख्या 4 अधिक चिन्ह एन 45व्या स्थानावरील संख्या काढायची म्हणून एनच्या ठिकाणी 45 मांडा वजा 1 करा. दोन संख्यांमधील फरक 6 आहे, गोष्टी लक्षात घ्या. 4. आता ही वजाबाकी 44 सर याला गुणिला 6 आहे म्हणजे 4 अधिक हा गुणाकार आहे दोन संख्यामध्ये, 4 अधिक हा गुणाकार करा 6 चौक 24 2 6 चौक 24 आणि 2 6 चौक 24 4 4 2 6 चौक 24 आणि 2 26. आता ही बेरीज 268 ही 45व्या स्थानावरील, 45व्या स्थानावरील काय संख्या? क्रमशः 25व्या 45व्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती? आम्हाला उत्तरामध्ये दोन संख्यांची बेरीज विचारली, त्याचं उत्तर असं की 268 आणि 148.
8 आणि 8 16शी 6 हातचा 1, 5 आणि 6 11शी 1 हातचा 1 आणि हे 416 तुमच्या प्रश्नाचं, विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्नांचा सराव करतात. या पाठीमागचं रहस्य असं की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.